आज आपण पवईमाळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील सौ काजल लालचंद्र कांबळे यांच्याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत, ज्यांनी सुखी मासळी विक्री या व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे.
आमचा गट दोन हजार वीस मध्ये स्थापन झाला, दुर्वा महिला स्वयंसहायता समूह. त्यानंतर आम्हाला सगळी माहिती दिली. माहिती दिल्याच्या नंतर आम्ही असं एक ठरवलं की आपण काहीतरी व्यवसाय उभा करायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी सुकी मासळीचा व्यवसाय केला, कारण मला सुकी मासळीचा नॉलेज होतं. तर त्याच्यामध्ये मला सूक्ष्म अन्न प्रक्रियेचे चाळीस हजार रुपये भेटले. त्यानंतर मी त्याच्यामध्ये अजून मालाची थोडीशी वाढ केली. त्यानंतर आम्हाला सी I F भेटला साठ हजाराचा. त्याच्यामध्ये अजून मी थोडीशी वाढ केली. व्यवसाय असाच माझा हळूहळू पुढे घेत गेला आणि मी गाव पातळीवरच विकू लागले.
या नाविन्यपूर्ण व्यवसायातून काजल ताई आज स्थानिक पातळीवर लक्षवेधी आर्थिक उत्पन्न मिळवत आहेत, ज्यामुळे त्यांच्या उपजीविकेला चालना मिळत आहे.
मी उमेदमध्ये आल्यापासून भरपूर माहिती भेटली. दोन ते तीन जाग्यावरती ट्रेनिंग भेटले. त्या ट्रेनिंगमधनं मी पॅकेजिंग, ब्रँडिंग कसं करायचं किंवा तुमचा माल कसा तयार करायचा ह्या बाबतीत पण मला भरपूर ज्ञान दिलं. मी माझ्या बिझनेसमध्ये दोनदा तीनदा माझ्या व्यवसायामध्ये मी ढासळली. शून्यापासनं मी परत पुन्हा पुन्हा अशी तीन ते चार वेळा मी उभी राहिली. नंतर मग आमचा असा हळूहळू करून बिझनेस थोडासा वाढीला लागला. आज तीन ते साडेतीन लाख रुपये माझा टर्नओव्हर आहे वर्षाचा. आणि उमेदने आम्हाला नाही का एवढं जे शिकवलंय ना ज्ञान की ती आम्ही घरामध्ये बसणाऱ्या लेडीज आहे ते आज आम्ही बाहेर आमच्या स्वतःच्या पायावर नाव कमवतोय, हे आम्हाला त्याचा अभिमान भरपूर आहे. आम्ही आज काहीही करू शकतो. महिलांना जे करायची ताकद नव्हती ते आज महिला करू शकतात, अशी आम्हाला उमेदनी ताकद दिलेली आहे.